नालेगाव गाडगीळ पटांगण येथे हनुमान जयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळाच्या वतीने ह ब प बापू महाराज लोंढे यांचे कीर्तन झाले. यावेळी नालेगाव ग्रामस्थ उपस्थित होते. भगवंताचे नामचिंतन केल्यावर कुठलेही संकट मनुष्यावर येत नाही. वाल्याकोळ्याचा उद्धार झाला तो फक्त नामचिंतनाने, असे यावेळी बोलताना ह ब प बापू महाराज लोंढे म्हणाले. समाजामध्ये काही जण पैसा मिळावा म्हणून देवाची भक्ती करतात, पण या भक्तीचा उपयोग नाही. तर अंतःकरणापासून देवाची भक्ती करा आणि समाजामध्ये काम करत असताना अहंकार बाजूला ठेवा, असे यावेळी पुढे बोलताना बापू महाराज लोंढे यांनी स्पष्ट केले. धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगली पिढी निर्माण होते. यासाठी सालाबाद प्रमाणे नालेगाव गाडगीळ पटांगण येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती यावेळी माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल यांनी दिली. आजची युवा पिढी धार्मिकतेपासून लांब चालली आहे. त्यांना संत महंतांच्या विचारांची खरी गरज आहे. धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली परंपरा आणि संस्कृती जोपासण्याचे काम होत असते, असे यावेळी पुढे बोलताना दत्तात्रय मुदगल यांनी नमूद केले. असे यावेळी पुढे बोलताना दत्तात्रय मुदगल यांनी नमूद केले.
क्या बात. टाळी वाजवा एकदा महाराजांसाठी, गोड टाळी. अवघा प्रेम ते एकदा डोळ्यानं बघा, पण कधी बघा, डोळे गेल्याच्या नंतर नाही बरं का, डोळे आहेत ना तोपर्यंत बघा. का तर परमार्थ अठरा एकोणावीस वर्षाचं वय तुमचं आणि कीर्तन करीत बोंबलत हिंडता. मला बरेच जण विचारतात का रोजचे कीर्तन दिसतात, परवाचं कीर्तन आम्ही साताऱ्याला केलं ते कानों से बहरे हो जाओगे, म्हातारपणी राखीन देव तुमचा मान, नाही तर करी अर्थामध्ये पण. अरे आम्ही कीर्तन ऐकावं यामध्ये नवल नाही. लोहगावमध्ये माझं जगद्गुरु तुकोबारायांनी कीर्तन करावं आणि चालू कीर्तनामध्ये माझ्या छत्रपती शिवबाराजांनी येऊन बस. आई जिजाई, आई शिवाई, आशीर्वाद हो पाठी, जिजाई आशीर्वाद हो पाठी. हनुमंतरायांसारखी भक्ती कधीतरी आयुष्यामध्ये असावी. आयुष्यामध्ये भक-, भक्ती हनुमंतरायांची आहे. आम्हाला नाही जमणार एवढी भक्ती, नाही जमणार. तरुण पाहिजे थोडी ना थोडी, पण आम्ही विचार करतो, आम्ही भगवंताचं नामस्मरण करू, भजन करू, कथा कीर्तन ऐकू. नारायण साठ वर्षामध्ये हातामध्ये काठी येते, मग आठवेना उठल्याने चाल.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.